घाटकोपर येथील दुर्घटना झाल्यानंतर आता राज्यात अनेक पालिका प्रशासनांनी शहरातील स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना केल्या. त्यातच महानगरपालिकेने जाहिरातीसाठी दिलेल्या ठेकेदाराकडून शहरात बसवण्यात आलेले होर्डिंग नागरिकांसाठी धोकादायक असल्याचे पाहायला मिळते. अशातच शहरात एकूण 27 ठिकाणी उभे करण्यात आलेले होर्डिंग नियमावलीची पायमल्ली करत एकाच ठेकेदाराला दिल्याची माहिती समोर आली आहे. या ठेकेदार कंपनीकडून शहरातील गजबजलेल्या ठिकाणी आणि शालेय परिसरात होर्डिंग लावण्यात आले. याबाबत संबंधित होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी दिली आहे.
महाड नगर परिषद हद्दीमध्ये शहरातील मुख्य चौकात व इतर ठिकाणी मोठे बोर्ड लावलेले आहेत एजन्सीमार्फत. त्याचं नगरपरिषदेमार्फतच टेंडर होऊन त्यांना मिळालेलं आहे. त्या बोर्डचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तपासणी करून घेण्याबाबत आम्ही आदेश दिलेले आहेत. त्याची स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही 2 ते 3 दिवसात मागवलेले आहेत. ते आल्यानंतर आम्ही पुढील योग्य ती कारवाई करू. त्या संदर्भात किती साईजचे आहेत स्ट्रक्चर आणि त्या अनुषंगाने कुठं धोका आहे का नाही याची तपासणी करून त्याबाबत निर्णय घेऊ.